नमस्कार मित्रांनो, चॅनलवर पुन्हा आपले स्वागत आहे. आज आपण Robert Schwartz यांचे Your Soul's Plan या पुस्तकाच्या तिसऱ्या प्रकरणाचा सारांश ऐकणार आहोत. आज आपण एका अतिशय प्रेरणादायी आणि भावनिक गोष्टीवर चर्चा करणार आहोत. ती म्हणजे अपंग मुलांच्या पालकत्वाचा अनुभव आणि त्यातून मिळणाऱ्या जीवनाच्या मोठ्या संदेशावर. ही गोष्ट आपल्याला शिकवते की जीवनातील प्रत्येक आव्हान आपल्या आत्म्याच्या वाढीसाठी असतं. चला तर मग सुरुवात करूया. आपल्या जीवनात एखादा अपंग किंवा विशेष गरजा असलेला मुलगा जन्माला आल्यावर पालकांची मानसिकता खूप कठीण परिस्थितीत येते. आपण प्रत्येक पालक आपल्या मुलासाठी आनंदी आणि सुरक्षित जीवन हवं असतं. पण जेव्हा अपंग मुलं जन्माला येतात किंवा त्यांना नंतर कुठलाही शारीरिक किंवा मानसिक अडचणी येते, तेव्हा नैसर्गिकरित्या राग, दुःख आणि हे का झाले असा प्रश्न मनात येतो. अनेक पालक स्वतःला किंवा जोडीदाराला दोष देतात. पण जेनिफर स्ट्युअर्टचा अनुभव आपल्याला शिकवतो की हे अपंग मुलं जन्माला येणं हे फक्त दुःखाचं कारण नाही, तर जीवनातील साधना, शिकवण आणि आत्म्याच्या वृद्धीसाठीचं एक नियोजन असतं. जेनिफरला तीन मुले आहेत. दोन मुलं ज्यांना अपंगतेच्या अडचणी आहेत. रायन, सोळा वर्षांचा, ज्याला ॲस्पर्गर सिंड्रोम आहे, high functioning autism, bipolar disorder आहे आणि एडीडी आहे. ब्रॅडली, अकरा वर्षांचा, ज्याला सिव्हिअर ऑटिझम आणि लीगल ब्लाइंडनेस आहे. जेनिफर एकटी या मुलांना लहानपणापासून सांभाळत आहे. रायनला विशिष्ट गोष्टींत खूप रुची आहे, हवामान आणि राजकारण. ब्रॅडलीला संगीताची अप्रतिम क्षमता आहे. एकदा गाणं ऐकलं की लगेच कीबोर्डवर वाजवता येतं. सुरुवातीला जेनिफरला त्यांच्या अपंगतेची जाणीव होताच दुःख होतं, पण हळूहळू तिने जाणवलं की हे सर्व पूर्वनियोजित आणि आत्म्याच्या उद्देशासाठी आहे. जेनिफरच्या मुलांच्या आत्म्यांनी हे आव्हान निवडलं आहे, कारण त्यांचा आधीचा अनुभव पूर्वजन्मात चुकीच्या मार्गाने सत्य लपवण्याचा होता. रायन आणि ब्रॅडली या आयुष्यात सत्यसंवाद शिकण्यासाठी जन्माला आले आहेत. या गोष्टीतून आपल्याला महत्त्वाची शिकवण मिळते. अपंग मुलांना दोष देण्याऐवजी त्यांना सन्मान देणे आणि त्यांच्या आत्म्याच्या उद्देशाला समजून घेणे आवश्यक आहे. जेनिफरने मुलांच्या अपंगतेतून आपली धैर्य, संयम आणि ममत्व वाढवलं. मुलं त्याचबरोबर तिच्या जीवनातल्या शिकवणीत योगदान देतात. रायन आणि ब्रॅडलीने आपले जीवन खास आणि अर्थपूर्ण बनवले आहे आणि त्यांचा अनुभव तिच्या जीवनात आत्म्याची वृद्धी घडवतो. एक महत्त्वाचा मुद्दा, कर्म आणि पुनर्जन्माच्या दृष्टिकोनातून अपंगता ही शिक्षा नाही, तर जीवनातील शिकवण आहे. प्रत्येक आत्मा आधीच्या जन्मातल्या अनुभवावर आधारित आपलं पुढचं आयुष्य निवडतो. रायन आणि ब्रॅडलीने आपली जीवन संघटना अशा प्रकारे केली की त्यांना सत्य सांगणं आणि आपला संदेश इतरांपर्यंत पोहोचवणं शिकायला मिळेल.
जेनिफरच्या मुलांच्या अनुभवातून हे स्पष्ट होते की प्रत्येक मुली आणि मुलात एक अद्वितीय आत्मा आहे, ज्याला आपल्यापासून शिकायला मिळतं. पालकत्व फक्त जबाबदारी नाही, तर आत्म्याचा विकास आणि शिकवणी आहे. अपंगतेतील आव्हाने जीवनातील शिकवण आहेत, जे आत्म्याला अधिक मजबूत करतात. मुलांच्या अपंगतेतून मिळालेली शिकवण, संयम आणि ममत्व पालकाच्या आत्म्याच्या वृद्धीसाठी असते. जेनिफरने मुलांना नेहमी सकारात्मक दृष्टिकोन दाखवला. तिने रायनला त्याच्या क्षमतांविषयी सांगितलं, ब्रॅडलीला त्याच्या संगीत प्रतिभेचा आत्मविश्वास दिला. हे सर्व त्या आधीच्या जीवनातील नियोजनाचा एक परिणाम आहे. म्हणजेच प्रत्येक आयुष्य पूर्वनियोजित आणि प्रेमाने भरलेलं असतं. अपंग मुलं जन्म घेतात कारण त्यांच्या आणि पालकांच्या आत्म्याला हे अनुभव आवश्यक आहेत. हे जीवनातील धडा शिकवणारा अनुभव आहे. सत्यसंवाद, संयम, धैर्य आणि निस्वार्थ प्रेम. जेनिफरच्या अनुभवातून शिकायला मिळतं की प्रत्येक अडचण आणि प्रत्येक अपंगतेची परीक्षा आपल्याला प्रेम, धैर्य आणि आत्म्याच्या वाढीसाठी दिलेली आहे. आपल्या मुलांपासून आणि त्यांच्या जीवनातील शिकवणीपासून आपली स्वतःची आत्म्याची उंची वाढते. मुलांच्या अपंगतेवर तक्रार करण्याऐवजी त्यांना आदर देणे, त्यांच्यासाठी मार्ग तयार करणे आणि त्यांना प्रेम देणे हे खरे धाडस आहे. जेनिफर आणि तिच्या मुलांचे जीवन हे एक शांत परंतु महान संघर्षाचं उदाहरण आहे. मित्रांनो, या गोष्टीतून आपल्याला हे समजतं की अपंग मुलं जन्म घेतात कारण ते आणि पालक या अनुभवासाठी आधीच सहमत असतात. पालकत्व.